जिल्हा परिषद शाळेच्या वतीने वरुड तालुका खटाव येथे विद्यार्थी बाल बाजाराचं आयोजन करण्यात आलं होतं. विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाबरोबर व्यवहार ज्ञान मिळावं, समाजात व्यवसाय, व्यापार यातून आर्थिक देवाणघेवाण याविषयी माहिती मिळावी, तसेच आपले आई वडील शेतात राबून भाजीपाला, फळे, धान्य पिकवतात, त्या मालाची खरेदी विक्री कशी करावी आदी विविध प्रकारचे ज्ञान अशा अभिरूप बाल बाजारमधून विद्यार्थ्यांना मिळणं आवश्यक असल्याचं प्राथमिक शिक्षक बँकेचे माजी चेअरमन आणि शिवाजीनगर जाधव वस्ती प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक नवनाथ जाधव यांनी यावेळी सांगितलंय. वरुड येथील शालिनीताई हायस्कूलचे विद्यार्थी, शिक्षक, मुख्याध्यापिका प्रेमलता माने, पदवीधर शिक्षक माधव मदने, स्वाती सुतार तसेच ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने बाजारात खरेदी करून विद्यार्थ्यांचं मनोबल वाढवलं. मात्र येथील शाळेत इयत्ता पहिली ते सातवीपर्यंत वर्ग असून केवळ तीनच शिक्षक आहेत. या शिक्षकांवर कामाचा ताण जाणवत असल्याने नवीन शिक्षकांची नेमणूक करण्याची मागणी ग्रामस्थांमधून होत आहे. प्रतिनिधी लालासाहेब माने पाटील, Lokrashtra News, वरुड, सातारा.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वरुड या ठिकाणी विविध उपक्रमांतर्गत बालबाजार या उपक्रमाचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आमच्या विद्यार्थ्यांना पुस्तकी ज्ञानाबरोबर व्यावहारिक ज्ञान आणि या व्यावहारिक ज्ञानाच्या संदर्भानं बालबाजाराचं आयोजन केलेलं आहे. वस्तूंची खरेदी विक्री, त्यातून होणारा नफा तोटा, त्याचप्रमाणे या वस्तू ज्या आहेत त्या प्रत्यक्ष खरेदी करताना गिरायकांच्याकडून पैसे सुट्टे देणं घेणं, त्याचप्रमाणे किलोग्रॅम, पाव किलो, अर्धा किलो या संदर्भानं मुलांना ते व्यवहारिक ज्ञानामध्ये त्याचा उपयोग करता यावा या दृष्टीनं या ठिकाणी या उपक्रमाचं आयोजन केलेलं आहे. हे करत असताना आपले आई वडील किती कष्ट करतात, कष्टातून पैसे कसे मिळतात याचंही त्यांना ज्ञान व्हावं या दृष्टीनं आजच्या या बाजाराचं आयोजन केलेलं आहे. आमच्या वरुड शाळेच्या मुख्याध्यापिका आदरणीय माने मॅडम, त्याचप्रमाणे पदवीधर शिक्षक आदरणीय माधव मदने सर, त्याचप्रमाणे आदरणीय सुतार मॅडम, त्याचप्रमाणे हायस्कूलचे मुख्याध्यापक सन्माननीय गाडगे सर आणि सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. या उपक्रमाला अत्यंत चांगला असा प्रतिसाद लाभत आहेत. गावातून सर्व ग्रामस्थ, महिला या ठिकाणी या बाजारामध्ये अत्यंत आनंदानं खरेदीसाठी आलेले आहेत आणि मुलांच्याही चेहऱ्यावरती या बालबाजाराच्या दृष्टीनं अत्यंत आनंदाचं असं वातावरण आहे, हे त्यांच्या चेहऱ्यावरनं दिसून येत आहे. धन्यवाद.